जेव्हा तुम्ही या प्रचाराच्या निमित्तानं फिरता, बोलता लोकांशी किंवा या सगळ्या तयारी करता, तर अशा तुम्हाला कोणत्या समस्या अशा वाटतात की नाही या मुळशी तालुक्यातल्या किंवा माझ्या मतदारसंघातल्या या समस्यांवरती मी काम केलं पाहिजे तरच याचे दूरगामी परिणाम चांगले होऊ शकतील?
समस्या बघितलं बघायला गेलं तर तशा भरपूर आहेत. मुळशी तालुक्याचा म्हणावा तसा विकास झालेला नाही आहे.
हं.
कदाचित हा भाग थोडासा दुर्लक्षित राहिला का, त्याचे अनेक कारणं असू शकतात. पण रोड, लाईट, पाणी या बेसिक सुविधा तर आपण केल्याच पाहिजे. त्याबरोबर आपण आरोग्य आणि नोकरी, नोकऱ्या कशा इथं उपलब्ध होतील, स्त्रिया इथल्या कशा काही सक्षम होतील, या गोष्टींकडे जास्ती भर दिलं पाहिजे.
हं, हं. ओके. मग त्यासाठी तुमच्याकडे स्वतःचं असं काय विजन आहे? तुम्ही एवढे बी आर्किटेक्ट आहात, मग या समस्या सोडवण्यासाठी जो एक एक थोडासा काय म्हणूया अ, अशिक्षित राजकारणी तुमच्यामध्ये काय फरक आहे मग नक्की?
आता ज्यावेळेस मी हा भाग फिरलो ना, हा मला भाग थोडासा भारताच्या नकाशासारखा वाटला की जसजसं आपण गावामधने पुढे जातो ना, तसतसं त्या गावची प्रश्न किंवा त्या गावचं भौगोलिक स्थिती जी आहे ती बदलत जाते.
हं. हं. हं.
आपण कोळवण खोऱ्यात जर गेलो ना तर तिथं दुग्धजन्य पदार्थ म्हणजे दुधाचा जास्ती व्यवसाय आहे.
हं. जास्त ओके.
तर त्या भागात जर आपल्याला नोकऱ्या उपलब्ध करायच्या असतील तर दुसरं काही न करता त्या धंद्याला पूरक अशा नोकऱ्या तिथं आपल्याला आणाव्या लागतील, जेणेकरून दुधाच्या काही प्रोडक्ट्स आपल्याला तयार करता येतील का, किंवा दुधाची विक्री कशी.
बरोबर.
आता दूध आपण बघतोय की फार महाग पण आहे आणि फार स्वस्त पण आहे, तर त्याची ती क्वालिटी आहे, तर ती क्वालिटी कशी काय इम्प्रूव्ह करता येईल आणि म्हणजे दुधा दुग्धजन्य पदार्थांवरतीच तिथं आपल्याला काम करून त्याच्या संदर्भातल्या नोकऱ्या उपलब्ध कराव्या लागतील.
हं. बरोबर आहे. काम करावं लागेल. करावं लागतील. ओके.
त्याच्यानंतर आपण पुढे गेलो, इकडं या अलीकडच्या पट्ट्यात आलो, जसं अकोले विकोले किंवा पंचकृषी आम्ही त्याला म्हणतो, त्या भागात आलो, तिथं बटाट्याची लागवड खूप जास्त प्रमाणात होते.
हं. हं, हं. बरं. अच्छा.
तर त्या बटाट्याच्या लागवडीमधनं किंवा त्या बटाट्यामधनं आपण काही प्रोडक्ट तयार करू शकतो, चिप्स झाले किंवा हे बटाटे आपण चांगल्या चांगल्या कंपनींना कसे विकू शकतो, प्रोसेसिंग किंवा अशा प्रकारे तिथं काम केलं तर त्या भागातल्या लोकांना किंवा त्या शेतकऱ्यांना त्यांचा फायदा होईल.
हं. प्रोसेसिंगचंच बरोबर. हं.
आपण वरती गेलो, समजा ताम्हिणी झालं, वडगाव झालं, चाचिवली झालं, वांद्रे झालं, हा जो भाग आहे हा मुळशी धरणाला लागून आहे आणि नैसर्गिकरित्या खूप सुंदर भाग आहे. मग तिथं जर आपल्याला काम करायचं झालं तरुणांसाठी किंवा नोकरीसाठी तर आपल्याला तो टुरिझमच्या माध्यमातून करायला लागेल. मग चांगले हॉटेल्स तिथं कसे येतील, हॉटेल्स आणून मग स्थानिकांना तिथं कसा रोजगार भेटेल, म्हणजे टुरिझमच्या माध्यमातून तिथं बेसिकली काम केलं पाहिजे.
माध्यमात आपल्याला काय करता मग त्या त्या क्षेत्रानुसार तुम्हाला असं वाटतं की ज्या ज्या ठिकाणी ज्याची उपलब्धता आहे त्यानुसार तुम्हाला काम करावं.
हां, बरोबर आहे, तसं केलं पाहिजे. आणि नुसतं तिथं हॉटेल्स उपलब्ध करून फायदा नाही, तर तिथल्या स्थानिक लोकांना आपल्याला त्या हिशोबाने ट्रेनिंग द्यायला लागेल.
हं. ओके.
हॉटेल मॅनेजमेंटसारखे कोर्सेस असतील किंवा इलेक्ट्रिशियन्ससारखे किंवा प्लंबिंगसारखे, अशा गोष्टी तिथं जर आपण त्यांना शिकवल्या तर त्याचा नक्कीच तिथल्या तरुणांना फायदा होईल आणि लोकल एम्प्लॉयमेंट भेटेल.
हं. हं. ओके.
आता आपण एखादी इंडस्ट्री चालू करतो, हॉटेलसारखी झाली, तर आपण काय करतो, बाहेरनं लोकं आपण आणतो.
हं, हं.
त्याच्यामुळे त्या हॉटेलवरती सुद्धा ताण येतो. त्यांची राहायची, खायची, प्यायची सगळी सोय तिथं करायला लागते.
बरोबर.
स्थानिक जर असेल ना तर तो खर्च कमी होतो आणि त्या व्यावसायिकाला सुद्धा तो परवडतो.
परवडतो. ओके.
त्याच्यामुळे स्थानिकांना कधी कुठल्याही क्षेत्रात जर आपण काम दिलं ना तर त्याचा पुढे चांगलाच फायदा होतो दोन्हीकडे.
हं, हं. ड्वेल दोन्हीकडे फायदा होऊ शकतो.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.